हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Sunita Gruhini Special. आज मी वैभवलक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन केलेलं आहे. अगदी साध्या पद्धतीने घरच्या घरी हा उद्यापन मी केलेला आहे. तर कार्यक्रम कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
गाडीवर होता का त्यांनी?
सत्तर स्पीड कोण चालली का गाडी?
स्पीडने म्हणल्यावर कशाला
तेलाचा किती खाट उठला. तर वैभवलक्ष्मीच्या व्रतामध्ये विशेष म्हणजे सोन्याचं पूजन केलं जातं आणि सोळा किंवा एकवीस शुक्रवार करून उद्यापन केलं जातं. तर उद्यापनामध्ये बघा, लक्ष्मीला आवडतं खीर असतं, तर खीरेचा प्रसाद मी इथे केलेला आहे. पोळी, वांग्याची भाजी, दूध, पापड, कटाची आमटी, पोळीवरून तुपाची धार आणि भात, अशा पद्धतीने मी उपास सुवासनींना उपास सोडण्यासाठी स्वयंपाक बनवलेला होता. सवासणी इथे पाच, अकरा, सात, नऊ अशा पद्धतीने ठेवू शकता. मी पाच जणांना ठेवलेलं आहे.
हे पिवीचं घेत नाही का बाई?
काय सोनाचं काढा बाई.
नको, पिवी साडी घातली नाही. तिला पण जरा तिला पण जरा काय तर ला द्या ग, मी लावायला लागले परत.
मी साडी घातली नाही, जीन पॅन्ट टी शर्ट घालून आले की.
लहान मुलांचं पण भांडण असतं. अजून एक मुलगी कोण आहे का बघ.
आहे की परशुराम बसलाय.
गोप्या बसले.
हे मा नवरा चांगला मिळतात.
पदर पहिलाच घेऊन बसावा नाही, इथं निघा लागला बघ पदर तुम्ही डोक्यावर घ्यायचं.
काढा पदर घाल. काढा. नाही तिथं बघ आत तू व्हिडिओ शूटिंग करायला लागली.
तू तुमच्या आईला बघू नका इकडं.
गुंड.
तुला का वाकडा बसलाय? तुला पण बसलाय की.
आमच्या परशुरामला
आमच्या हँड हँड
इकडे तिच्याकडे ए जर ए जरा आम्ही ते दिसू दे जरा.
त्याचा बघ तीन तिरकट झालाय. तुम्ही बायका कसल्या आहे माझ्या दातावर आहे.
आत्याला वाकडे
वाकडे गेले.
दृष्ट लागते आमच्या नवऱ्यांना म्हणून आम्ही असं वाकडं लावलं. अरे नाही सुनीता वाकडं लावली म्हणा, दृष्ट लागते म्हणून वाकडं लावली म्हणून.
हम्म? अरे ते ताटामध्ये हा बरोबर आहे. ते तुझा पण येत आहे बरोबर. पीवीला एक फुल देऊ का?
ही कुठे गेली आहे?
गुड्डी हे मैत्रिणीकडे गेली.
मैत्रिणीच्या बर्थडे करायला गेली.
ए धर ग बाई, तुझी लेकी देखला.
गुलाबो आली की.
आहे लावून की वर रबर आहे का? वर रबर आहे.
नाही बोला लाव की.
कुठं आला बरं आहे बघ. नाही आहे, कुठं घुसू आता ते?
एक लंबर तर घे.
ते रबरात आहे वाटतं की, तिथे एक पिन आहे का बघ घे.
नाही. पिन नाही.
कानात कानात बसून तिथं आहे बघ कुठं तर.
कसलं पिन लागत नाही.
टिकटॉकचा पिन पाहिजे.
हा.
अगं ते रबर आहे की त्याला घुसव.
नाही, कुठं बरं
नाही, ते काढून फेकून आले तिने.
नाही ते काय होतं माझं टाकलं मी. उदबत्ती वावळा ना.
हा ओळख की त्याला.
हा, लाव. निल्यासारखंच झाले त्याने वर वर.
गोड पुन्हा कधी पण येताना एक पिना बिना सोबत घेऊन येत जावा
नाही ते सगळं मिळतंय म्हणतात त्याने आत्याच्या घरात.
मग आत्या लोकांच्या घरात सगळं असतं.
वरून दिखावा आहे आमच्या जवळ.
लावून टाक देवाला ते.
हम्म.
नंतर ना दिखावा क्या नाही होणार. दिल्याचं गुण पूर्ण उतरायला पाहिजे की आहे का नाही?
झालाय बघ लसणाचा कांदा. छान झालं पिऊच.
म्हणून ते गाठ बांध.
त्यांनी उशिरा करावं म्हणलं.
काय खायचं सगळं काढते सगळं
नाही खावा, मी यूट्यूबला टाकणार आहे.
तोंड झाकून खावा, जातात तिथे बघा.
आमच्या दाता निघू दे का.
निघू दे. उपास सोडल्यानंतर एक केळी, पान सुपारी आणि लक्ष्मी व्रताचं माहितीचं पुस्तक आणि एखादं ब्लाऊज पीस किंवा तुम्ही कुठलीही भेटवस्तू दिली तरी पण चालतं. तर मी ब्लाऊज पीस इथे घेतलेला आहे. प्रत्येकीच्या ओटीत देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. व्रताची माहितीचं पुस्तक आणि शिंगारापैकी एखादं कुठलंही वस्तू आपण इथे भेट म्हणून देऊ शकतो. तर मी इथे ब्लाऊज पीस, केळी दिलेलं आहे. तर आपच्या आपल्या ऐपतीप्रमाणे आपण इथे करायचं आहे.
वरून ओळखायचं का कोण आहे म्हणून.
व ह्याच्यावर ना फक्त व्हिडिओ मध्ये पूर्ण आले तर फोटो मध्ये एवढे एवढे गेलेतच त्यांचे पूर्ण लाल.
सगळं काल अचानक ठरलं,
काय करायचं?
रातोरात ठरलं.
आमची मोठी वहिनी
तिला घाल टीव्हीला, टीव्हीला घाल.
आता लग्नाचं कॅसेट बघितलं ना परवा.
इथं आहे बघ इथं.
मांडी घाल, मांडी.
इकडे सारखं सारखं.
मांडी नीट घाल. मांडी घाल. हा
एक एक व्हिडिओ मध्ये बी त्यांचा अर्धा अर्धा कट आहे.
कोण दिसलं तुझं?